नक्षलवाद हे देशाला लागलेलं एक ग्रहण आहे. नक्षलवादाचा धोका फक्त नक्षलग्रस्त राज्यांच्या दुर्गम भागांपुरता मर्यादित राहिलेला नाही. आता शहरी भागातही नक्षल आघाडी संघटनांद्वारे त्यांचं जाळं पसरत चाललंय. शहरी नक्षलवाद नागरी व्यवस्थेला आणि देशाच्या विकासाला पोखरण्याचं काम करतोय. लोकशाही पद्धतीनं बहुमतानं निवडून आलेल्या सरकारविरोधात तरुणांची माथी भडकवण्याचं काम हे शहरी नक्षली करतायत. सरकारविरुद्ध काम करताना देशाचं नुकसान झालं तरी यांना फरक पडत नाही, एवढा द्वेष यांच्यात आहे. याला प्रतिबंध घालण्यासाठी राज्यात महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा कायदा आणला जातोय. मात्र विरोधकांनी चांगल्या कामाला सुद्धा विरोध करण्याची परंपरा पुढे चालवत या कायद्याला विरोध केला आहे.
पण वेगळा एक्स्ट्रा कायदा करण्याच्या मागचा उद्देश आणि आम्ही कुठं कमी पडतो आत्ता अँटी नक्षल कायद्यामध्ये?
आपल्याकडे सेपरेट कायदाच नाही आहे. इतर राज्याने अँटी नक्षल सेपरेट कायदा केला, महाराष्ट्राने केलाच नाही. आपण आजही I P सीच्या भरोशावर चालतो.
आतापर्यंत छत्तीसगड, आंध्र प्रदेश आणि ओडिशा राज्यांनी जनसुरक्षा अधिनियम केले आणि अशा अठ्ठेचाळीस संघटनांवर बंदी घातली आहे. मात्र महाराष्ट्रात कायदा नसल्यानं अशा संघटना सक्रिय आहेत. म्हणून महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा कायदा गरजेचा आहे. या कायद्याअंतर्गत केलेल्या गुन्ह्यात सात वर्षांपर्यंत तुरुंगवास आणि पाच लाख रुपयांपर्यंत दंड ठोठावला जाणार आहे. तसंच अशा बेकायदेशीर संघटनेच्या बैठकांमध्ये किंवा कोणत्याही कृत्यात सहभागी झाल्यास तीन वर्षांपर्यंत कारावासाची तरतूद आहे. यासोबतच संघटनेचा सदस्य नसल्यास आणि संघटनेला मदत केल्यास दोन वर्ष शिक्षा आणि दोन लाख रुपये दंडाची तरतूद आहे. हे सगळे गुन्हे दखलपात्र आणि अजामीनपात्र असतील. सध्या सर्व कम्युनिस्ट पक्ष या कायद्याच्या विरोधात एकवटले. याचं खरं कारण म्हणजे सर्व कम्युनिस्ट पक्ष नक्षलवाद्यांच्या समर्थनार्थ आहेत. महाराष्ट्र जनसुरक्षा कायद्याला विरोध करून सामान्य जनतेची माथी भडकावण्याचा हा एक डाव आहे. महाराष्ट्रवासियांनो, वेळीच सावध व्हा. हा शहरी नक्षलवाद आपल्या घरापर्यंत यायला वेळ लागणार नाही. नक्षलवाद्यांच्या नापाक उद्देशांना, देशविरोधी सामाजिक व्यवस्थेला घातक अशा विचारांना खीळ बसवण्यासाठी महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा कायदा असायलाच हवा.